जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, जानेवारी महिन्याचा हप्ता वितरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जानेवारी दोन हजार पंचवीस करिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ तीन हजार एकशे एकोणसाठ कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची तरतूद या लाडक्या बहीण योजनेच्या हप्ता वितरणासाठी करण्यात आलेली होती आणि याच निधीच्या माध्यमातून आता जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधराशे रुपयांचे मानधन हे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्याला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, साधारणपणे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वीच्या या जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती आता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच या हप्त्याचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांची संख्या अतिशय मोठी आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आज जवळजवळ साठ ते सत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि उद्या काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाईल आणि तसेच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. याचप्रमाणे ज्या महिला लाभार्थ्यांचं आधार डेबिट इनेबल नव्हतं अशा प्रलंबित असलेल्या ज्या काही हप्त्याचं वितरणाचं प्रतीक्षेत असलेल्या ज्या आतापर्यंत त्यांना एकही हप्त्याचे पैसे मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा आता या हप्त्याचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.